नमस्कार, मी श्रीनिवास कदम पाटील, Baramati Zatka चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेऊया की आघाडीच्या काँग्रेस पक्षानं काही लोकसभेच्या उमेदवारीच्या जागा जाहीर केल्या, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसनेही लोकसभेच्या काही उमेदवारांच्या जागा जाहीर केल्या, परंतु जी महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारी माढा लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीर केली नाही, त्यामुळे माढ्याचा तिढा अजून सुटलेला नाही. सध्याच्याला या माढा लोकसभा मतदारसंघाचे खऱ्या अर्थानं किंग मेकर म्हणून संजय मामा शिंदे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांच्याकडे पाहिलं जातंय, कारण महाराष्ट्रामध्ये एकमेव माढा लोकसभेचे असे उमेदवार आहेत संजय मामा शिंदे की त्यांना आघाडीकडूनही ऑफर आहे आणि भाजपकडूनही ऑफर आहे. त्यामुळं सध्याच्याला अजून संजय मामाने कोणालाही दुजोरा दिलेला नाही, त्यामुळंच राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि भाजपनंही या माढ्याच्या लोकसभेच्या उमेदवाराची घोषणा केलेली नसावी. संजय मामा शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चांगलं व्यक्तिगत वलय निर्माण केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यासह या माढा मतदारसंघामध्ये जे प्रमुख नेते आहेत त्या नेत्यांच्या बरोबर संजय मामा शिंदे यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे निश्चितपणानं आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या ठिकाणी संजय मामा असतील तो लोकसभेचा उमेदवार निश्चितपणानं निवडून येईल अशी ताकद संजय मामानं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली आहे. संजय मामा करमाळा विधानसभा साठी इच्छुक आहेत, त्यांना खासदारकीमध्ये रस नाही, परंतु विधानसभेमध्ये त्यांचा रस आहे. परंतु मोहिते पाटील यांना अडवण्याकरता संजय मामा वेळ प्रसंगी खासदारकी सुद्धा लढवायला तयार आहेत. त्यामुळे संजय मामांच्या भूमिकेकडे महाराष्ट्रातील सर्व नेत्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सध्याच्याला हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील आहेत. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अनेक जे विद्यमान खासदार आहेत त्या खासदारांची घोषणा केलेली आहे. आज घोषणा करीत असताना माढा हा अपवादात्मक वगळलेला आहे. त्यामुळे निश्चितपणानं या माढा लोकसभेमध्ये एक वेगळं चित्र निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या तरी संजय मामा शिंदे म्हणजे शिंदे बंधू आणि मोहिते पाटील हा वाद आहे आणि हा वाद निश्चितपणानं या लोकसभेमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. बघूया आपण नेहमी ताज्या घडामोडी पाहण्याकरता आपण Baramati Zatka चॅनलला सर्च करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन दाबा. ही आपल्याला संपादक म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद.